नमस्कार, मी अजय इंगवले. सुट्टीतील कविता या कविता संग्रहातील पुढील कविता आयुष्यातील वादळे. शांत सुखाचे दोन दिवस आले की अचानक अनोळखी वादळे येतात. कधी हसवतात अन कधी रडवतातही. सारासार विचारांना दूर घेऊनी जातात. कडक उन्हात येता गार वाऱ्याची झुळूक, हळुवार विचार मनात येऊनी जावा. असावी वादळाची चाहूल जणू ही एक, करुनी विचार एकदा निवारा पाहुनी घ्यावा. सोसाट्याच्या वाऱ्याने उडता पालापाचोळा, आपणही क्षणात एकाच सावध व्हावे. हलणारे छप्पर अन डोलणारा मळा, जागीच राहावा त्या विधात्यास स्मरावे. अनपेक्षित अशी असंख्य क्षणिक वादळे आयुष्य होत्याचे नव्हते करुनी जातात. वादळांना भिवूनी खरे जगणे ना कळे, वादळेच आयुष्याला नव्या दिशा देतात. वादळेच आयुष्याला नव्या दिशा देतात. धन्यवाद.